शिरूरमध्ये दोन्ही पवार एकमेकांसमोर आहेत. आढळराव पाटील जे शिवसेना शिंदे गटात होते ते नंतर अजित पवारांकडे गेले, ते तिकिटासाठी त्यांनी तिकीट देखील मिळवलं. स्थानिक नेत्यांची समजूत अजित पवारांनी काढली.
यंदाची निवडणुकीत तिकिटाची लढाई आहे.
तर तिकिटाची लढाई आपण शिरूरमध्ये विशेषतः बघितली. आढळराव पाटील जे शिवसैनिक मानले जातात ते आधी ते राष्ट्रवादीत होते काही काळ, पण नंतर असं बोललं गेलं की ते राष्ट्रवादीचं तिकीट कदाचित घेऊ शकणार नाही, पण उमेदवारी हवी तर त्यांनी ते घेतलं, कारण की तिथे पक्षीय बलाबल पाहिलं तर चार आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत जे अजित पवारांसोबत आहेत. विरोधात अमोल कोल्हे विद्यमान खासदार आहेत, सेलिब्रिटी आहेत, मतदारसंघात त्यांना ओळखलं जातं, सेलिब्रिटी म्हणून ते ओळखलं जातं, पण ते मध्यंतरी किती मतदारसंघात फिरले हा मोठा प्रश्न आहे. पण सध्या मात्र ते मतदारसंघ पिंजून काढतात. त्यामुळे शिरूरमध्ये पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष बारामतीत जितका चर्चेत आहे तितका शिरूरमध्ये चर्चेत आहे, कारण की तिथे दोन्ही पवारांचं विशेष लक्ष दिसतंय आणि त्याच मतदारसंघात स्थानिक नेते काय करतात यावर सगळी मदार आहे. काही भाग शहरी आहे, काही भाग ग्रामीण आहे. ग्रामीण भाग असला तरी सधन शेतकरी भाग म्हणून तो ओळखला जातो, तो पट्टा जो काही आहे शिरूरचा.
हम्म.
त्यामुळे तिथली जी लढत आहे त्याकडे सगळ्या देशाचं लक्ष असेलच, महाराष्ट्राचं लक्ष असेलच, पण स्थानिक शेतकऱ्यांचं विशेष लक्ष असेल. सर, काय वाटतं, अनुभवी आढळराव पाटील ज्यांनी पक्ष बदलला असला तरी सोबत चार आमदार त्यांचे आहेत, दुसरीकडे अमोल कोल्हे हे वन मॅन सोलो तिथे लढतायत, साहजिकच आहे सेलिब्रिटी म्हणून त्यांना ओळखलं जातंय, चेहरा त्यांचा तिथे कामी येतोय, पण अनुभवी विरुद्ध सध्याचे खासदार अमोल कोल्हे, काय वाटतं स्थानिक नेते काय करतील, गणित बिघडवतील?
यस, ही लढाई ना नेहमी इंटरेस्टिंग राहिली आहे. म्हणजे आढळराव पाटलांचं राजकारण ज्यांना माहिती आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं सांगतील की आढळराव पाटील हे आधी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर होते, शरद पवारांचे जवळचे होते, दिलीप वळसे पाटलांचे तर खास मित्र होते आणि नंतर ते शिवसेनेमध्ये आले आणि मग इथे सामना राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा राहिला. आढळराव पाटलांनी शिवसेना ही जी मावळ आणि शिरूरमध्ये आली त्याचं बरंचसं श्रेय हे आढळराव पाटलांचं आहे.
हम्म. ओके.
आणि मग आढळराव पाटील बघा, आता इथे मागच्या दोन लढतींची जर का आपण सेटअप बघितला आणि आत्ताचा चिन्हाची लढाई बघितली तर लक्षात येईल हा सामना किती चुरशीचा आहे. आता बघा, मागच्या वेळेस जे निवडून आले, जिथे शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव हा नाही म्हटलं तरी अठ्ठावन्न हजार मतांनी केला. डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते गेल्या वेळेस दोन हजार एकोणीसला, त्यांना सहा लाख पस्तीस हजार मतं मिळाली, म्हणजे जवळपास एकोणपन्नास टक्के.
हम्म.
त्यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटलांना धनुष्यबाण चिन्हावरती पाच लाख सत्याहत्तर हजार म्हणजे चौवेचाळीस ते साडे चौवेचाळीस टक्के मतं मिळाली. म्हणजे दोघांनाही भरमसाठ मतं मिळालेली आहेत. एवढं करून सुद्धा हा थेट लढती आहे, थेट लढतीचा सामना आहे. एवढं करून सुद्धा अमोल कोल्हे यांचा विजय हा अठ्ठावन्न हजार मतांचा झाला. आणि याच्या आधीची जी निवडणूक आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे, दोन हजार चौदाची, जिथे शिवाजीराव आढळराव पाटलांचा विजय झाला होता आणि त्यांनी रेकॉर्ड सहा हजार त्रे सहा लाख त्रेचाळीस हजार मतं, जवळपास एकोणसाठ टक्के मतं मिळवली. म्हणजे शिवाजीराव पाटलांनी या मतदारसंघात जास्तीत जास्त मतं धनुष्यबाण चिन्हावरती किती मिळवली तर सहा लाख त्रेचाळीस हजार, एकोणसाठ टक्के. कोणाच्या विरोधात? राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हाच्या विरोधात, देवदत्त निकम यांच्या विरोधात तीन लाख मतांनी तेव्हा दोन हजार चौदाला शिवाजीराव आढळराव पाटलांचा विजय झाला होता. आता ते शिवाजीराव आढळराव पाटील हे घड्याळ चिन्हावरती आहेत आणि डॉक्टर अमोल कोल्हे ज्यांचा मागच्या वेळेस अठ्ठावन्न हजार मतांनी घड्याळ चिन्ह घेऊन विजय झाला होता ते तुतारी चिन्हावरती आहे. म्हणजे अमोल कोल्हेंवरती ही वेळ आलेली आहे की नवीन तुतारी चिन्ह हे घरोघरी पोहोचवावं लागतंय. फक्त जमेची बाजू ही अशी आहे की अमोल कोल्हे गेल्या वर्षभरापासून प्रचारात आहेत किंवा त्यांना माहिती होतं की त्यांचीच उमेदवारी आहे, कारण ते शरद पवारांबरोबर विद्यमान खासदार म्हणून त्यांच्या गटासोबत राहिले, तेव्हा त्यांनाच पुन्हा उमेदवारी मिळणार म्हणूनच ते तिकडे राहिले आणि त्यांनी तिथं प्रचार केला. एक स्वाभिमानाचा विषय त्यांनी पुढे नेला, कारण एकतर सेलिब्रिटी, त्यामध्ये संभाजीराजे असतील, शिवाजीराजे असतील यांच्या भूमिका त्यांनी वठवल्या, तिथं ते केले. पुन्हा जर का जातीय समीकरणं बघितली तर पुन्हा it's a very interesting battle. माळी समाजाचे अमोल कोल्हे विरुद्ध मराठा समाजाचे शिवाजीराव आढळराव पाटील. मी हे यासाठी सांगतोय आणि अनेक वेळा अनेक प्रेक्षकांना असं वाटत असेल की आशिष जाधव उमेदवाराची जात का सांगतायत. लक्षात घ्या, भाजपनी आतापर्यंत जे पंचवीस सव्वीस उमेदवार जाहीर केले, सर्वाधिक उमेदवार भाजपनं देखील मराठा समाजाचे दिले आहेत सर्व पक्षांमध्ये. आणि ही जी बॅटल आहे यावेळची, इथे एवढं होऊन सुद्धा मराठा समाजाच्याच उमेदवारांचं प्रतिनिधित्व जास्त दिलं गेलेलं आहे पक्षांकडे. का? मराठा आरक्षण हा फॅक्टर आहे किंवा जरांगे फॅक्टर हा नाही आहे. आपल्याला ॲश्युअर्ड मतं त्या त्या भागामध्ये कोण आणून देऊ शकतो आणि त्या त्या समाजाची किती मतं आहेत आणि मग त्या उमेदवाराला त्याच्या सगळ्या सोयऱ्यांमार्फत किती मतं मिळतील हेच गणित शेवटी लावतात. ही कीड आहे खरं तर भारतीय लोकशाहीला की तुमची निवडणूक ही जातीपातीच्या समीकरणांवरती जाते, पण निवडणूकच आहे ती, कारण कोणतीही लाट नसल्यामुळे यंदा जातीपातीची समीकरणं ही जास्त उफाळून येत आहेत असं दिसतंय, जे विदर्भातही दिसलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की फरगेट मागच्या वेळेस शिवाजीराव आढळराव पाटील हरले, पण त्याच्या आधी जेव्हा ते जिंकले तेव्हा त्यांनी सहा लाख त्रेचाळीस हजार एकोणसाठ टक्के मतं मिळवली आहेत. ते आता घड्याळ चिन्हावर, की जे अनेकांना माहिती आहे, कारण गेल्या मागच्या दोन निवडणुकांमध्ये घड्याळ चिन्ह होतं. तुतारी हे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आलंय, म्हणून हा सामना जरी आढळराव पाटील हे वेळेवरती इकडे आले असतील शिवसेनेतून धनुष्यबाण सोडून तुतारी घेत, सॉरी घड्याळ घेत अजित पवारांकडे, तरी पण त्यांचंही चिन्ह जे आहे घड्याळ जरी असेल तरी ते कधी काळी राष्ट्रवादीत होते ना, त्याचाही फायदा त्यांना आहे. तेव्हा Amol Kolhe यांची पक्ष संघटनेवरची कमांड, त्यांनी गेले वर्षभर केलेला प्रचार, त्यांच्याविषयीचा एक सॉफ्ट कॉर्नर आणि एक हुशार व्यक्तिमत्व, त्यात सेलिब्रिटी, ह्या जरी जमेच्या बाजू असतील तरी शिवाजीराव आढळराव पाटील आता प्रचार करताना सांगतायत तुम्हाला सांभाळून घ्या, ही माझी शेवटची निवडणूक आहे. तेव्हा बऱ्याच वेळेला जेव्हा भावनिक राजकारण होतं तेव्हा असा प्रचार होतो, तर तोही होतोय. प्लस त्यांच्या बाजूला जसं अश्विन म्हणाला की विधानसभा क्षेत्र जे सहा एका लोकसभा मतदारसंघामध्ये असतात, shirur मधली जर का परिस्थिती बघितली तर ती पाच एक नी शिवाजीराव आढळराव पाटील किंवा महायुतीच्या पारड्यात आहे. म्हणजे एकच आमदार हा महाविकास आघाडीचा आहे, तोही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे shirurचेच आमदार अशोक पवार. अदरवाईज बाकीचे पाचही आमदार, पाचही विधानसभा क्षेत्र हे महायुतीकडे आहेत. म्हणजे जुन्नर अतुल बेनके राष्ट्रवादी अजितदादा गट, त्यानंतर आंबेगाव दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी अजितदादा गट, दिलीप वळसे पाटील यां आजारी असल्यामुळे ते ऍडमिट आहेत ज्युपिटर हॉस्पिटलला पुण्यामध्ये, आणि ते प्रचारात नाही आहेत कारण त्यांच्या हाताला आणि बरंच लागलेलं आहे. तर ते पण ते अजित पवारांसोबत मंत्री आहेत मंत्रिमंडळामध्ये महायुतीचे. खेड आळंदी दिलीप मोहिते पुन्हा अजित पवार गटाचे आमदार, भोसरीला महेश लांडगे आहेत जे भाजपचे आमदार आहेत, अजित पवारांच्याही जवळचे आहेत पिंपरी चिंचवडमुळे. हडपसरला चेतन तुपे आहेत जे अजित पवारांकडे उशिरा गेलेत, पण चेतन तुपे जे एकेकाळी सुप्रिया सुळे यांच्या जवळचे मानले जात होते, पण त्यांनी आता अजित पवारांची कास त्यांच्या पक्षात ते गेलेत. तर पाच एक नी महायुतीचं पारडं जड आहे विधानसभा क्षेत्रांमध्ये. तेव्हा shirur मध्ये काय निकाल लागतो याची उत्कंठा शेवटपर्यंत राहणार आहे. फार कमी मार्जिननी, फार कमी फरकांनी विजयी कोण पराभूत कोण हे आपल्याला कळणार आहे. त्यामध्ये shirur सुद्धा एक मतदारसंघ असेल.